नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजार भाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल ऐकूनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कांद्याचे बाजार हो। भाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ वाया घालवता वेळे आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यांमधील पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर अवकाही चार हजार एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पुढील बाजार समिती आहे सोलापूर अवकाही तेवीस हजार एकशे बासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे कमीत कमी दर आहे शंभर तर सर्वसाधारण दर आहे आठशे पन्नास पुढील बाजार समिती आहे लासलगाव अवकाही पाच हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर आहे तीन हजार नऊशे एकावन्न कमीत कमी दर आहे सातशे एक तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे वडील बाजार समिती आहे संगमनेर हळ आहे सहा हजार सातशे साठ क्विंटल जास्तीत जास्त दर आहे तीन हजार एकशे अकरा कमीत कमी दर आहे दोनशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे पंचावन्न पुढील वाजायचं मित्र आहे उमराने अवक आहे नऊ हजार पाचशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण जर आहे दोन हजार तीनशे पुढील बाजार समिती आहे पिंपळवाव बसवंत अवकाळी चार हजार आठशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे सव्वीस कमीत कमी दर आहे चारशे तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार चारशे शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राइब करा धन्यवाद